ए पत्रकार धीरज देसाई, तुला पत्रकारितेची खूप गुर्मी चढली ना? ही गुर्मी उतरायला वेळ लागणार नाही मला. एका मिनिटात, एका मिनिटात ही गुर्मी उतरली.
ए इन्स्पेक्टर, तुझ्या या पोलीसगिरीला घाबरणारा हा पत्रकार धीरज देसाई नाही. आणि हो, ज्या वर्दीच्या आड राहून ही जी काही तू गुंडगिरी करतोस ना, ती वर्दी सुद्धा दोन मिनिटात उतरवेल.
इन्स्पेक्टर, तुम्ही रक्षक आहात का भक्षक? अहो, तुम्ही केलेल्या चुकीची माफी माफी मागण्याऐवजी तुम्ही माझ्या नवऱ्यावर दादागिरी दाखवताय. धीरज, या इन्स्पेक्टरच्या विरोधात इतकं ले इतकं ले की त्यांनी केलेल्या त्याच्या कर्माचा त्याला पश्चाताप झाला पाहिजे.
बस बस, कोण पुरुष माणसं बोलताना बाई माणसाने मध्ये मध्ये बोलायचं नाही.
इन्स्पेक्टर, कुठल्या जगात जगताय तुम्ही? कुठल्या जगात? हे जग आहे त्या परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं. हे जग आहे स्वराज्य रक्षक छत्रपती शिवाजी महाराजांचं. आणि त्याच दोन महापुरुषांनी या समाजातल्या प्रत्येक स्त्रीला समानतेचा अधिकार दिलेला आहे. आणि त्यांनी शिकवलंय या समाजातल्या स्त्रीने कुठे बोलायचं आणि कुठे नाही बोलायचं. आणि ही स्त्री म्हणजे कोणी आलतू फालतू स्त्री नाही, तर या कर्तव्यदक्ष पत्रकाराची एक कर्तव्यदक्ष पत्नी आहे. आणि तिला कळतं कुठे बोलायला पाहिजे आणि कुठे नाही बोलायला पाहिजे.
पत्रकार साहेब, ही तुमची पत्नी आहे. मॅडम, मॅडम, खरंच माझी चूक झाली हो, मला माफ करा. मला लक्षात नाही आलं तुम्ही यांच्या पत्नी आहात. नाही नाही, त्या दिवशी बगीच्यात माझ्याकडून गुन्हा घडला, मी त्याविषयी माफी पण मागतो तुमची. पण या पत्रकार साहेबांना प्लीज समजावून सांगा ना की माझ्या विरोधात कुणी या बातमी छापू नका म्हणून. अहो अहो याची जर तक्रार वरपर्यंत झाली ना तर तर माझी नोकरी जाईल हो. मी मी रस्त्यावर येईल, भीक मागायला लागेल मला, भीक. असं बोलून वाटलं मी तुम्हाला? इन्स्पेक्टर गणपत गायतोंडे कधी कुणासमोर झोकला नाही आणि झोकणार पण नाही. हे पत्रकार धीरज देसाई, तू माझ्या विरोधात पुन्हा बातमी छापणार, पुन्हा लिहिणार.
हो, छापणार, लिहिणार आणि ही ही तुझी गुंडागिरी करणारी वर्दी सुद्धा उतरवणार.
तुम्ही माझी वर्दी उतरवणार, त्या इन्स्पेक्टर गणपत गायतोंडेची वर्दी उतरवणार, कशाच्या बळावर?
होय होय, पेनाच्या बळावर.
पाच रुपयाच्या पेनाच्या बळावर तू माझी वर्दी उतरवणार?
तुझ्यासारखा भ्रष्ट इन्स्पेक्टर या पाच रुपयाच्या पेनाची काय माहिती जाणणार आहे? तुला माहित असेल, या समाजातल्या अट्टल गुन्हेगाराला जेव्हा फाशीची शिक्षा ठोठावली जाते ना, तेव्हा त्या शिक्षेत स्टील हँड आणि स्टील डेथ लिहिणारा हा पाच रुपयाचा पेनच असतो. या समाजातले लाखो करोडोचे जेव्हा व्यवहार केले जातात, त्या व्यवहारावर अंतिम स्वाक्षरी करणारा सुद्धा हा पाच रुपयाचा पेनच असतो. आणि हो मिस्टर इन्स्पेक्टर गणपत गायतोंडे, ज्या अधिकाराने ही तुम्ही इन्स्पेक्टरची वर्दी घातली आहेत ना, तो अधिकार दिला तुम्हाला या स्वतंत्र भारताच्या राज्यघटनेने. पण ही स्वतंत्र भारताची राज्यघटना त्या परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी याच पाच रुपयाच्या पेनाने लिहिली. मग तुम्ही तुम्ही काय जाणणार या पाच रुपयाच्या पेनाची महती?
वा वा पत्रकार, मस्त भाषण बोललास. <laughs> तुला बातम्या लिहायचा इतका शौक आहे ना, लिह ना लिह, भरपूर बातम्या लिह. शेळीनं वासराला जन्माला घातलं, गाईनं एक शिंग्याला जन्माला घातलं, कोंबडीच्या बेंडीवर मुंगूस घुसला. लिह ना लिह, अशा बातम्या बिंदास लिह.
हो लिहिणार, कारण बघ ना इन्स्पेक्टर, बघ, तू आज फक्त सार्वजनिक ठिकाणी मुतलास आणि त्याची मी फक्त बातमी लिहिली तर साला तुझी एवढी फाटली. पण वेळ येऊ दे, अशी काही बातमी लिहीन, अशी काही बातमी मी माझ्या वृत्तपत्रामध्ये छापेन, जी बातमी बघून तू तुझ्याच पॅन्टात मुतशील.
ए पत्रकार धीरज देसाई, मेरी बात भी ध्यान से सुन ले. शेर के पूंछ पे कभी पांव नहीं रखने का और इस इंस्पेक्टर गणपत गायतोंडे के मुंह नहीं लगने का. शेर सिर्फ दहाड़ता है और एक गायतोंडे फाड़ता है.